गडहिंग्लज येथील जागृती हायस्कूलमध्ये राष्ट्रीय गणित दिवस उत्साहात साजरा. प्राध्यापक अनिता चौगुले यांच्या हस्ते झालं रामानुजन यांच्या प्रतिमेचं पूजन. गणित पोस्टरचे आणि गणितीय प्रतिकृतींचे भरवण्यात आले प्रदर्शन. गडहिंग्लज येथील जागृती हायस्कूलमध्ये राष्ट्रीय गणित दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. थोर गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या गणित विषयातील योगदानाबद्दल त्यांची जयंती राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरी केली जाते. गणित दिवसाचं औचित्य साधून गणित विषयाचे महत्त्व आणि उगम याची विद्यार्थ्यांना जाणीव करून देण्याच्या उद्देशानं जागृती हायस्कूलमध्येही हा गणित दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. प्राध्यापक अनिता चौगुले यांच्या हस्ते श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचं पूजन झालं. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या गणित पोस्टरचं आणि गणितीय प्रतिकृतींचं प्रदर्शन भरवण्यात आलं. गणित विभाग प्रमुख सदानंद फुटाणे, माधुरी पाटील, सुहास पुजारी, सविता कमनुरी, स्मिता शिंदे, रिजवाना मुल्ला, गिरिजा गुरव आदी शिक्षकांनी उपक्रम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.